नमस्कार, आज आपण बिना साखरेचा आणि बिना चहापत्तीचा गुळापासून चहा बनवलेला आहे. पहा, इतका छान चहा आहे हा. हा गुळाचा चहा आपल्या शरीरातील ॲनिमिया दूर करतो. तसेच गुळात जे आहे लोहाचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपले हाडे देखील मजबूत होतात आणि लठ्ठपणाही आपल्यापासून कोसो दूर राहतो. गुळाच्या सेवनामुळे आपली रोगप्रतिकारशक्तीही चांगली वाढते. गुळाचा चहा पिल्याने आपण आजारी पडण्याची शक्यता फार कमी असते. चला तर आपण गुळाची संपूर्ण रेसिपी पाहून घेऊयात. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घरातील सदस्यानुसार कोणत्याही एका कपाने पाणी मोजून घेऊ शकता. आता या ठिकाणी मी माझ्या घरातील सदस्यानुसार चार कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यानुसार पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तुमच्या घरात लहान मुलांना फार चहा आवडत असेल साखरेचा, तर त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे. साखरेचा चहाची तुम्ही याद्वारे चहाची सवय जी आहे त्यांची सोडू शकता. या ठिकाणी पहा, आपल्याला गूळ जो घ्यायचा आहे, गूळ तुम्ही किसूनही घालू शकता किंवा अख्खा टाकला तरीही चालेल. पहा, या ठिकाणी मी केसरचा गूळ घेतलेला आहे. पहा, या ठिकाणी ही कंपनी जी आहे मी गेली दहा वर्ष ह्याच कंपनीचा गूळ वापरत आहे. तुम्हाला भेटला तर हा वापरा, नाही अदरवाईज तुम्ही दुसरा वापरू शकता. या ठिकाणी पहा, दालचिनी तुकडा मी टाकलेला आहे, तीन काळी मिरी आणि तीन लवंगा देखील टाकलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये अद्रक जे आपल्याला किसून घालायचं आहे. पहा, तुम्ही सुंठाचा या ठिकाणी वापर करू शकता आणि अद्रक किसून घालायचं आहे किंवा ठेचून घालायचं आहे. मी या ठिकाणी किसूनच वापरत आहे. आणि हे सर्व साहित्य जे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे चांगलं आणि आपल्याला ते गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. हिवाळ्याच्या दिवसात गुळाचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक असते. गुळातील औषधी गुणधर्म आपल्या शरीरासाठी पोषक आहेत. ज्यांना पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचा त्रास आहे त्यांच्यासाठी गुळ खूप फायदेशीर आहे. स्त्रियांना मासिक पाळीमध्ये जो काही त्रास होतो तो गुळाचा चहा पिल्याने फार कमी होतो, कंबरदुखी कमी होते. तसेच याच्यामध्ये आपण अद्रक, काळी मिरी, लवंग टाकले आहे, त्याच्यामुळे आपल्याला सर्दी खोकल्याचंही प्रमाण खूप कमी वाढतं, म्हणजे होतच नाही शक्यतो. तुम्ही जर डेली हे तुमच्या सेवनामध्ये हा चहा घेतला तर तुम्हाला सर्दी खोकल्यापासून कायमचं संरक्षण मिळतं आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती ही चांगली वाढते. अनेक रोगांशी तुम्ही लढण्यासाठी तुमचं शरीर जे आहे मजबूत होतं, तुमचे हाडे मजबूत होतात, तुमचं रक्त शुद्ध राहतं, त्याच्यामुळे बऱ्याच आजारांपासून तुम्ही दूर लांब होऊ शकता. या ठिकाणी पहा, मी दुधाचा वापर केलेला नाही, कारण गूळ आणि दूध हे विरुद्धार्थी गोष्टी आहेत. कारण आपण याच्यामध्ये केव्हा पण पहा दूध जर टाकलं तर चहा फाटतो, तर चहा फाटतो याचा अर्थ आरोग्य ह्याच्यानुसार आयुर्वेदानुसार ज्या विरुद्धार्थी गोष्टी आहेत त्या एकमेकांमध्ये मिसळल्या की त्या फाटतात किंवा फुटतात. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला नाही, पण तुम्ही हवा असल्यास दूध टाकून सेवन करू शकता. पण मी तर सल्ला देईल की नकाच टाकू, असंच प्या. तर आपला चहा तयार झालेला आहे. पहा, उकळून असा घेतलेला आहे आपण मस्त. हा गरमागरम चहा आपल्याला दोन टाईम प्यायचा आहे, एक टाईम पिलात तरीही चालेल, पण तुम्ही साखरेचा चहा जो आहे पिऊच नका. आता या ठिकाणी पहा, तुम्ही याच्यासोबत ठोसही खाऊ शकता किंवा खारीही खाऊ शकता. तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही याच्यासोबत चपातीही खाऊ शकता. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही याच्यासोबत खाऊ शकता.
आणि ज्यांना खायचं नाही त्यांच्यासाठी आपण चहा जो आहे वेगळा ओतणार आहोत. पहा, या ठिकाणी मी तीन कप घेतलेले आहे, त्या तीन कपमध्ये मी ओतून घेत आहे. आणि अशा प्रकारे आपण गुळाचा चहा जो आपला तयार झालेला आहे. पहा किती मस्त चहा पहा. आता मस्त असं गरमागरम प्या, त्याने आपली इम्युनिटी पॉवर चांगली वाढेल आणि तुम्ही तरुणही दिसाल, तसेच तुमचे मासिक पाळीतील सर्व त्रास कमी होतील. तर आजची चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि हा चहा तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, धन्यवाद.